सर्वसामान्य लोकांवर दहशत, दादागिरी करून शांतता भंग करणाऱ्या करंजी येथील गुंड प्रवृत्तीच्या या गुन्हेगारांचा आका कुणी आहे का, याचा देखील पोलिसांनी शोध घेण्याची गरज असून करंजी येथील हॉटेल व्यावसायिकांना मारहाण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या सलमान पठाण याच्यावर तात्काळ तडीपारीची कारवाई करण्यात यावी. तसेच या मारहाणीच्या गुन्ह्यातील सर्व आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी, अशी मागणी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी पाथर्डीचे पोलीस निरीक्षक व पाथर्डी शेवगावचे प्रांताधिकारी यांच्याकडे केली आहे. करंजी येथील हॉटेल संकेतचे मालक राजू अकोलकर, सचिन पांडे, सोमनाथ अकोलकर, गणेश अकोलकर, संकेत अकोलकर यांना करंजी गावातीलच काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी घडली आहे. त्यानंतर करंजी गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. रविवारी करंजी बंदची हाक देण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी तात्काळ अहिल्यानगर येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या अकोलकर कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले म्हणाले, करंजीसह परिसरात गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर निश्चितपणे पोलीस प्रशासन कडक कारवाई करतील. राज्यात देवाभाऊंचं सरकार आहे. दादागिरी गुंडगिरी करणाऱ्यांमागे कुणी आका आहे का, याचाही शोध घ्यावा लागेल. सर्वसामान्य जनता आणि छोटे मोठे व्यावसायिक यांना दादागिरी दमबाजी करण्याचा प्रयत्न कुणी करू नये, ते कदापि खपवून घेतले जाणार नाही. पाथर्डीचे पोलीस अधिकारी कर्मचारी निश्चितपणे अशा गुंड प्रवृत्तीला ठेचून काढतील. त्याचबरोबर सलमान पठाण व त्याची टोळी या सर्वांवर मकोका लावता येईल का, याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचे अक्षय कर्डिले म्हणाले. यावेळी माजी सरपंच सुनील साखरे, संचालक सुभाषराव अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, आबासाहेब अकोलकर, युवा नेते विश्वास क्षेत्रे, बाबासाहेब मोरे, लाजरस क्षेत्रे, गणेश अकोलकर आदी उपस्थित होते. करंजी येथील हॉटेल व्यावसायिकाला झालेल्या मारहाणीची माहिती करंजी ग्रामस्थांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांना दिली आहे. या संदर्भात आमदार कर्डिले यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, प्रांताधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क साधून संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्याची सूचना केली आहे. तसेच अधिवेशन आटोपल्यानंतर आमदार शिवाजीराव कर्डिले जखमी कुटुंबियांची भेट घेणार असल्याची माहिती सुनील साखरे, सुभाषराव अकोलकर, विजयराव अकोलकर, आबासाहेब अकोलकर यांनी दिली आहे.